शुभविवाह या मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश रूममध्ये असतो आणि कपडे चेंज करून श्राद्धासाठी बाहेर येणार असतो. त्याच वेळेला इकडे भूमी आणि प्रशांत या दोघांनी ए आय इमेजच्या माध्यमातून आकाशच्या समोर त्याच्या आईचं इमेज तयार केलेली असते. त्याची आई हात जोडून आकाशच्या समोर उभी असते. आता आकाश हे सगळं पाहतो आणि तो खूपच घाबरतो. तो विचार करतो, आई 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 तुला काय बोलायचं आहे? आई तू बोल ना, आई तू का काही बोलत नाहीयेस? असं म्हणत तो आपल्या आईला बोलण्यासाठी सांगत असतो. पण आई मात्र काहीही न बोलता त्याच्यासमोर फक्त हात जोडून उभी असते. आता आकाश हादरतो. आईला आपल्याला काहीतरी सांगायचं आहे आणि ते पण आजच्या दिवसाला, श्राद्धाच्या दिवशी आईने असं समोर येणं आकाशसाठी खूपच धक्कादायक असतं. आणि तेवढ्याच वेळात ती इमेज गायब होते. इमेज गायब झाल्यावरती आकाश कावराबावरा होतो आणि इकडे तिकडे पाहायला लागतो. आई आई तू कुठे आहेस, आई तू कुठे आहेस असं म्हणत तो इकडे तिकडे पाहत असताना भूमी येते आणि आकाश म्हणतो, भूमी अगं मी आईला पाहिलं, माझ्यावरती विश्वास ठेव, खरंच मी आईला पाहिलं. यावरती भूमी सांगते, आकाश माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू जे बोलतोयस ते सगळं खरं आहे, मी तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवते, पण आत्ता शांत हो बरं. कसं असतं ना, कधी कधी काही माणसं आपल्यातून निघून गेली ना तरी आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आपण गुरुजींशी याविषयी बोलूया, गुरुजींशी बोलून मग आपण काय करायचं ते ठरवू, पण माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे, तू कोणतीही गोष्ट खोटी किंवा काही चुकीची सांगणार नाहीस. मग गुरुजींकडे भूमी आकाशला घेऊन जाते आणि घडलेला प्रकार गुरुजींच्या समोर मांडला जातो. गुरुजी म्हणतात, कसं असतं, काही माणसं आपल्यातून जरी निघून गेलेली असते ना शरीराने, तरी मनाने ती आपल्याशी जोडलेली राहतात. मनाने जोडलेली असल्यामुळे कदाचित त्यांना काही त्यांचं म्हणणं मांडायचं राहून गेलं असेल, कदाचित त्यांचं काही बोलणं अर्धवट राहिलं असेल, तर ते बोलणं पूर्ण करण्यासाठी ते आपल्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतात. कदाचित आज श्राद्धाच्या दिवशी तुमच्या आईला तुमच्याशी काहीतरी बोलायचं असू शकतं, असं म्हणत गुरुजी आकाशला बरोबर तेच सांगतात जे भूमीला त्याला ऐकवायचं असतं. यावरती गुरुजी आता आकाश म्हणायला लागतो, पण गुरुजी मग या सगळ्यासाठी उपाय काय? यावरती गुरुजी म्हणतात, या सगळ्यावरती उपाय एकच, ते म्हणजे श्राद्ध. श्राद्धाच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या आईला काही गोष्टी अपूर्ण राहिल्या असतील त्याची वचनं देऊ शकता आणि त्या गोष्टी पूर्ण करू शकता, असं म्हणत गुरुजी आकाशला समजावून सांगत असतात. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश तू श्राद्धाची सगळी तयारी कर, कदाचित आईंना काहीतरी श्राद्धाच्या निमित्ताने तुझ्यापर्यंत पोहोचवायचं असेल ते सगळं तुझ्यापर्यंत पोहोचेल, असं म्हणत भूमी आकाशला समजवते. त्यावरती गुरुजी म्हणतात, हो हे सगळं असंच आहे, तुम्ही श्राद्धाची तयारी करा. आता यथासांग सगळे श्राद्धाचे विधी होत असतात. आईबाबांचं एकत्रितपणे श्राद्ध घातलं जात असतं. आकाश आपल्या आईवडिलांना मनोभावे श्राद्धाचे सगळे विधी करत असतो. भूमी हे सगळं पाहत असते. तोपर्यंत रागिणी इकडे आता काहीही करून मला घाटावरती जायचंच आहे म्हणून निघते. तिला आजी अडवते, रागिणी कुठे चाललीस तू? यावरती रागिणी म्हणते, आई तू मला अडवू नकोस, माझ्या दादाचं श्राद्ध आहे, काहीही झालं तरी मला दादाला बघायला त्याला श्राद्धाला जायचं आहे. यावरती आजी म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तो माझा पण मुलगा होता, माझासुद्धा तो मुलगा असला तरी माझ्या नातसुनेने आणि माझ्या नातवाने मला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये मी तिकडे यायचं नाही, तर त्यांची आज्ञा मानून मी तिकडे जाणार नाही आहे आणि तू पण नाही जायचं. अभिजित तुझं काय आहे, तू का तिकडे निघालायस? आकाशने ज्या गोष्टी तुला सांगितल्या तुला माहीत नाही आहेत का? तुला कळत नाही आहेत का? तू आई म्हटली आणि तू निघालास का? यावरती रागिणी म्हणते, आई तो माझा भाऊ होता, प्लीज प्लीज मला जाऊ दे. यावरती आजी चिडते आणि जर का तू आत्ता आतताईपणा केलास ना तर माझी ना तुला आज्ञा आहे, मी तुला खडसावून सांगू इच्छिते की तू अजिबात कुठेही जाणार नाहीस आणि हे माझी आज्ञा समज, खबरदार. असं म्हणत आजीने रागिणीला अशी काही फटकारलेली असते की ती आतमध्ये निघून जाते. आता इकडे मानसी येते आणि thank you आजी. यावरती आजी म्हणते, अगं thank you कसलं, तू तुझ्या सासूची इतकी काळजी करतेस, तूच मला येऊन सांगितलंस की आईंची तब्येत बरी नाही आहे, त्या जर का घाटावरती गेल्या तर त्यांना अजून त्रास होईल, म्हणून मी हे सगळं केलं. तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, तू तुझ्या सासूची इतकी सारी काळजी घेतेस. असं म्हणत आजी आता मानसीचं कौतुक करत असते आणि खरं तर मानसीने हा डाव फक्त आणि फक्त भूमीच्या सांगण्यावरून खेळलेला असतो, हे मानसी कोणाला कळू देत नाही. इकडे श्राद्धाचे सगळे विधी चालू होतात. गुरुजी यथासांगपणे श्राद्धाचे विधी करतात आणि फायनली नैवेद्य दाखवण्याची वेळ येते. ज्या वेळेला नैवेद्य दाखवण्याची वेळ येते त्यावेळेला आकाश आता पितरांसाठी म्हणजेच आपल्या आई वडिलांसाठी घास घेऊन तिकडे घाटावरती ठेवायला जातो. घास ठेवल्यावरती कावळे येण्याची तो वाट पाहत असतो. कावळे बराच वेळ येत नसतात तोपर्यंत आता इकडे इकडे आता प्रशांत सांगत असतो, ताई खरं तर आत्ता आपली कसोटी आहे, या सगळ्यामध्ये ही कसोटी आत्ता लागू होईल, म्हणजे आत्तापर्यंत कृत्रिमरित्या आपण सगळं घडवून आणलं, पण इथे इथे आपल्याला नशिबाने साथ द्यायला पाहिजे. जोपर्यंत नशीब आपलं इथे साथ देत नाहीये तोपर्यंत हे काही शक्य नाहीये. असं म्हणत आता सगळं नशिबावरती सोडून भूमी आणि प्रशांत दोघंजण हात जोडून उभे असतात. मग आकाश तिकडे येतो, आपल्या आई वडिलांसाठी घास ठेवतो. घास ठेवून कावळारूपी आपले आई वडील तिकडे येऊन तो घास खाऊन हे श्राद्धाचे विधी संपूर्ण होण्याची वाट पाहत असतो.
पण आज नियतीने भूमीची अचूक साथ द्यायचं ठरवलेलं असतं. आज भूमीच्या मदतीला खरं तर तिचे सासू सासरे धावून येणार असतात आणि आकाशचे डोळे उघडण्यामध्ये जसं भूमीचं नाटक असतं त्याचप्रमाणे तिचे सासू सासरेसुद्धा म्हणजेच आकाशचे आई वडीलसुद्धा यात सहभागी होणार असतात. आता या सगळ्यामध्ये बराच वेळ आकाश वाट पाहतो वाट पाहतो पण तरीसुद्धा काही आता या सगळ्यामध्ये कावळे येतच नाहीत. मग आकाशला खूपच वाईट वाटतं. आकाशला वाईट वाटतं आणि या सगळ्यामध्ये तो आता तो बराच वेळ तिथे उभा राहतो. का आई बाबा येत नाहीयेत, का हे असं होतंय, माझ्याकडून काही चुकलंय का, असं म्हणत आकाश आता तिथे उभा राहतो. भूमी हे सगळं पाहत असते आणि आकाश, खरं तर तुला त्रास होतोय हे मला माहिती आहे, पण हे सगळं तुझ्यासाठी खूप आवश्यक आहे आणि हे सगळं केल्याशिवाय तुझ्या आईवडिलांना खरंच मनापासून शांती नाही मिळणार असं मला तरी वाटतं. असं म्हणत आता भूमी आकाशच्या मागे उभी असते. आकाश अक्षरशः रडवेला होतो. रडवेला झालेला आकाश आता आई बाबा माझं काय चुकलं, तुम्ही माझ्यावरती इतके का रागावलेले आहात असं आता म्हणत तिथे उभा असतो आणि बराच वेळ त्या घासाकडे पाहत असतो. त्यावरती प्रशांत म्हणतो, ताई बघ गं, म्हणजे आज या सगळ्यामध्ये कावळा आजूबाजूला आहेत पण ते आकाशच्या इकडे शिवायला पण येत नाही आहेत, काय असेल हे? मग भूमी आता आकाशच्या इथे येते. आकाशला ती म्हणते, आकाश तू हिंमत हारू नको. आकाश म्हणतो, कशी हिंमत नको हारू भूमी, बघ ना इतके कावळे आजूबाजूला आहेत पण कोणीच पिंडाला शिवत नाहीये. यावरती भूमी म्हणते, आकाश तू तुझ्या मनातल्या काही गोष्टी बोल ना, ज्याच्यामुळे कदाचित आईबाबांना या सगळ्यामध्ये काही इच्छा अपूर्ण असेल तर. असं म्हटल्यावरती आकाश हात जोडून उभा राहतो आणि तुम्ही काळजी करू नका, मी आजीचा असा व्यवस्थित सांभाळ करेन, तुम्ही काळजी करू नका, मी न बिझनेस सांभाळीन. तुम्ही ज्या सिद्धांतावरती हा बिझनेस उभा केला होता त्या सिद्धांतावरती मी हा बिझनेस चालू ठेवेन. कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, हा बिझनेस माझ्याकडून कोणत्याही दृष्टीने चुकीच्या पद्धतीने हँडल होणार नाही. मी रागिणी आत्याची काळजी घेईन, मी अभिजित, तुम्ही ही कोणतीही माझ्यावरती टाकलेली जबाबदारी मी विसरणार नाही. अथर्व अभिजितला सख्ख्या भावांच्या प्रमाणे सांभाळीन. आता तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, जे काही आहे ते सगळं सगळं मी करायला तयार आहे. असं म्हणत आता बिचारा आकाश आपल्या आईबाबांनी पिंडाला शिवावं यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करण्यासाठी तयार असतो. त्यावरती आता तरीसुद्धा अजूनही अजूनही कोणत्याही प्रकारचा कावळा शिवायला तयार नसल्यामुळे आता आकाशला अजून वाईट वाटायला लागतं आणि त्यावरती आता मात्र तो सांगायला लागतो, भूमी भूमी असं का होतंय? यावरती भूमी म्हणते, आकाश कदाचित ना मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आजी काय म्हणाली होती की या सगळ्यामध्ये आता मात्र तुझ्या आई वडिलांचा तुझ्या आई वडिलांचा जो काही अपघात झालाय त्याचं पण एक गूढच होतं नाही का? तर मला असं वाटतंय तू एकदा हे बोलून बघ ना की आई वडिलांचा जो तुझा अपघात झालाय त्या सत्यापर्यंत तू शोधण्याचा प्रयत्न करशील ते. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू जसं म्हणतेस ना तसं मला नाही वाटत आहे. म्हणजे मला नाही वाटत आहे की या सगळ्यामध्ये माझ्या आईवडिलांचा अपघात हा काही गूढ होता म्हणून. म्हणजे या सगळ्यामध्ये अपघात झाला, अचानकपणेच झाला, पण गूढ असं काय आहे? यावरती भूमी म्हणते, हो मला जे वाटलं ना ते मी बोलले. आकाश म्हणतो, ठीक आहे, तू जर का म्हणत असशील ना तर या सगळ्यामध्ये मी नक्कीच हे सुद्धा बोलून बघतो. असं म्हणत फायनली भूमीवरती विश्वास ठेवत आकाश हे सुद्धा बोलण्यासाठी तयार होतो. मग आकाश ते बोलण्यासाठी तिकडे आता येतो आणि तो म्हणतो, आई बाबा तुमचा अपघात हा कसा झाला याबद्दल खरंच मला काही फारसं माहिती नाही आहे, पण इतकं मात्र नक्की की या सगळ्यामध्ये मी तुमच्या अपघाताला जर कोणी कारणीभूत असेल किंवा हा तुमचा अपघात नसून काही घातपात करण्याचा प्रयत्न केला असेल तर या सत्यापर्यंत आई बाबा मी नक्कीच पोहोचणार आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये मी मात्र न्याय मिळवून देणार. असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता इकडे आईबाबांची प्रार्थना करायला लागतो. आणि काय चमत्कार घडावा म्हणजे भूमीने जरी कितीही प्रयत्न केले असले तरी कावळा शिवणं किंवा कावळ्याने हा कौल देणं हे मात्र फक्त आणि फक्त नियतीच्या हातामध्येच असतं, हे तर भूमीच्या हातात काहीच नसतं. मग मात्र कावळा तिकडे येतो, कावळा येतो आणि कावळा शिवतो. ज्या वेळेला आकाशने अपघाताचं सत्य मी शोधून काढेन असं सांगितलेलं असतं त्याच वेळेला कावळ्याचं शिवणं हे आकाशसाठी एक खूप मोठा संकेत असतो. आणि भूमीला पण या सगळ्याचं खूप आश्चर्य वाटतं आणि ती देवाची प्रार्थना करते, म्हणजे किती आभार मानू, जे मी घडवून आणलं त्यामध्ये मला साथ जी मिळालेली आहे ना या सगळ्यामध्ये तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. मी सुद्धा एक वचन तुम्हाला देते, काहीही झालं तरी सुद्धा आकाशला या सगळ्यामधून मी सत्य परिस्थिती समजावून सांगणार आणि त्याच्या पुढे सगळं सगळं सत्य आणणार. असं म्हणत फायनली भूमी आता खूपच खुश होते. मग आकाश आणि भूमी घरी यायला निघतात. ज्या वेळेला आकाश आणि भूमी घरी येत असतात आकाशच्या डोक्यामधून तो विचार जाता जात नसतो. काहीही केलं त्याला हे पटतच नसतं की हा सगळा अपघात होत नव्हता आणि घातपात होता आणि यासाठी आईबाबा आपल्याला म्हणजे कौल देत नव्हते, काय आहे हे सत्य. मग निघताना भूमी म्हणते, आकाश अरे घर आले, चल उतरूया, तू कसला विचार करतोयस? यावरती आकाश म्हणतो, भूमी मला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मी काय करायला हवे, या अशा वेळेला मी नक्की कोणता निर्णय घ्यायला पाहिजे की ज्याच्यामुळे माझ्या आईबाबांना न्याय मिळेल. भूमी म्हणते, आकाश तुझ्या मनाला जे पटेल जे रुचेल ते करायला तू मोकळा आहेस, तू स्वतःच्या मनाशी ठरव.
असं म्हणत भूमीने आकाशला त्याच्या मनाचा कौल घ्यायला सांगितल्यावरती आकाश म्हणतो, मला कदाचित हे वागणं तुझं कळतंय, मी या सगळ्यामध्ये आता ही केस पुढे नेण्याचा विचार करतोय. असं म्हणत आकाश आता भूमीला सांगतो की ठीक आहे, आता मी या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी जीवाचं रान करायला तयार आहे. फायनली आकाशचा निर्णय झाल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश फोन करतो तो म्हणजे गायकवाड इन्स्पेक्टरला. ज्या गायकवाड इन्स्पेक्टरनी सी I D Gaikwad इन्स्पेक्टरनी तांडेलच्या केसमध्ये त्याची खूप मदत केलेली असते, त्या त्यांनाच आता कॉल करत तो सांगतो, हॅलो गायकवाड साहेब, सात वर्षापूर्वी झालेल्या एका अपघाताचा मला मागोवा घ्यायचा आहे. या सात वर्षापूर्वीच्या अपघातामध्ये जे काही सगळं घडलंय ते सगळं सगळं मला जाणून घ्यायचं आहे आणि त्या सगळ्यामध्ये मला तुमची मदत हवी आहे. असं म्हणत आकाशने आता गायकवाडांकडे मदत मागत खूप मोठी केस ओपन करताच भूमीच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास ते सत्य आता होत असताना भूमीला खूप चांगलं वाटतं आणि भूमी विचार करते, आई बाबा मी तुम्हाला आज श्राद्धाच्या दिवशी वचन देते, काहीही झालं ना तरी तुम्हाला मी न्याय मिळवून देणार, आकाशसमोर सगळं सत्य आणणार, जे रागिणी त्या कारस्थान करते आहे त्या कारस्थानाला मी मी या सगळ्यामध्ये वाचा फोडणार. असं म्हणत भूमीने फायनली निर्णय घेतलेला असतो. आणि आता या सगळ्यामध्ये तिचं फुलचं पुढचं पाऊल असतं ते म्हणजे रागिणीला रागिणीला घरात बसवणं आणि त्यासाठी पुढचं पाऊल भूमीने उचललेलं असतं. इकडे रागिणीला आकाश सांगतो, आई तुझे रिपोर्ट खूपच आता मात्र कॉम्प्लिकेटेड आलेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आजपासून तू ऑफिसला न येणं चांगलं. रागिणी बॅग बिग घेऊन ऑफिसला निघालेली असते. त्यावेळेला आकाशने रिपोर्ट दाखवल्यावरती रागिणी म्हणते, नाही रे मी बरी आहे. यावरती आकाश म्हणतो, मी तुला सांगितले ना तू जायचं नाही तर नाही, या सगळ्यामध्ये तुला मी कुठेही जाऊ देणार नाही. असं म्हणत आकाशने फायनली रागिणीला घरी बसवल्यावरती रागिणी चिडते आणि तू हे सगळं केलंस ना, तू मला ज्याप्रमाणे घरी बसवलेस ना त्याचप्रमाणे मी ऑफिसमध्ये तुला मला पाठवायला लावणार आणि ऑफिसमधलं खूप मोठं पद ते तूच स्वतःच्या हाताने मला देशील. यावरती आता इकडे भूमी म्हणायला लागते, तुम्हाला मी डोक्यावरती पण बसवेन, पण तेवढी तुमची लायकी हवे ना, तुमची लायकी तेवढी नाहीच आहे की तुम्ही डोक्यावरती बसावं, त्यामुळे आता मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारची माझ्याकडून सूट मिळणार नाही, आता जे काही आहे ते उघड उघड, इथे तुम्हाला आता हरावं लागणारच. असं म्हणत भूमीने फायनली रागिणीला बरोबर मात दिलेली असते आणि रागिणीचा कार्यक्रम केलेला असतो.